क्षेत्रात त्रास दिला बरं का गाईनं. ती कोयता कोयता ही करा जाका तिकडे, नाही तर गाई तिकडे गेली. धरा यसनीला धरा तिथं ती
येते येते मग अशी बघितली
वर उड्या घालणार. लागलं नाही तिला काय?
नाही लागलं.
सावकाश गणेशराव. हा, तिडं टाकत तिडं टाकत सोडा. तिचा पाय काढून घ्या पहिला.
थांबा, आज जा तुम्ही.
पडल गई. हा, थांबा जरा गणेशराव, थांबा. अहो, ही नवीन जागी करणार. शिंगा बिंगा लागलं नाही तिच्या. हा, तशी नाही काय कर. हो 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 हा, सावकाश गुंजरून गुंजरून गुंजरून. गणेश, कासरा काढून घ्यावा लागणार आहे बरं का आपल्याला. तो तो पुढचा नाही तर अडकल गय पड बिड. हा, तो त्यांच्याकडे द्या हातात. त्या ह्यातनं वाहून घ्या. हा, तिडा फक्त घेऊ नका, तिडा नका घेऊ. गणेश, तुझा कासरा बी घे काढून, पुढे जाईल गई. एक कुठला तरी कासरा बाहेर घ्या की. अरे, त्यांचाच घ्या, त्यांचा. हो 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 त्यांचा घ्या कासरा.
कुठला? थांबा आता.
हो, तो घ्या काढून.
म्हणजे
गपे आलोय की मी का बोंबालतेस कुठे?
अरे, आता दुसरा काढलाय तिनं. काय करणार? असं लांब उभं राहावं लागतंय, दंगा करून टाकतंय सर्व.
हो हो हो
सावकाश.
थोडा घे, तिडा घेऊ नका तो.
अहो, तुम्ही वडा, तुमचा द्या कासरा घ्या. तुमचा वडा, तुमचा वडा, तुमचा वडा. आली आली. सावकाश सावकाश. हो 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 काच फोडेल माझी. तिकडे घे गणेश कासरा. प- पवित्रा गईला लय. हो हो अरे काच गाडी गाडीला धडकल आई घातली. अरे भाड ती. गणेश सोड, तू घे तिकडं. बॉम्बला हिच्या आईला डोक्याला ताप. सोडा तुम्ही वरचा कचरा सोडा, गणेशच्याकडे द्या. हो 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 लगा खोंड अस- एवढा बुजीर नाही एवढी गई. हो, धरा धरा गणेश, धरा.
सोडू का? नका सोडू.
नका सोडू गणेश. येऊ कासरे ये तू लगा मी. हो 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 हा.
थांब बाई, थांब, तुला उभी राहू दे बाई.
हो, गोंजरा धरा यसनीला तुम्ही. कुठं निसिया?
थांब, थांब.
हा, चला गोट्यावर घ्या इकडं. हो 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 गोय गणेश, घे काढून कासरा. येड्यागत कर नको. घे काढून तिकडे, काच बीज फुटल माझी गरीबाची लगा. घ्या इकडं.
तू कसं घे गणेश.
येऊ. अरे हो, नाही पळत. नीट घ्या. हा, लागलंय तिला चांगलं रजीव तुमच्या ह्या दंग्यामुळे. नीट धरा गाण्या, नीट धर बाबा.
एकला कासरा लावायचा.
यसनीला तिला काल टोचली यसन कशी टाकणार? हो हो चला. हा, ऊस खाऊ द्या. ऊस कट्ट खाणार ती आता.
कसा आहे करंट?
बैल बी एवढा त्रास देत नाही.
नाही नाही बैल एवढी ही माणसं कधी बघितली नाही त्यांना.
माणसं बी नाही आणि गाडी बी नाही ना कधी. तिकडे संबंधच नाही गाड्याचा यायचा.
आणि म्हणे घरी पुजाय न्यायची, घरी माणसं तुडावणार तीन, काय करायचंय तिथं पुजू ना. हो हो गईपशी गेल्यावर शांत होईल बघा गुरांच्यात. I I I हो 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 आईच्या गावात अरे गेली तर गावणार ना आता.
अरे हो हो
हो हो
थांब, गासरली इकडे तिकडे.
शांत होऊ दे आता. ह्या घर गुरांपशी बांधा. I I
इथं होय.
हा हे काय
थांबा वाय टाकले मागं सर.
चला मग. अहो नाही लागलं, जमली ती.
हो हो गणेश हो गणेश हो हो.
अहो तात्या कालच व्यसन टोचली, थांबा वाय.
हा हा असू द्या चला.
अहो जाऊ द्या ती माग जरा मागे.
अरे गणेश तू पुढे ये.
हा हा ए इथं गाईच्या पशी बांधा म्हणजे कसं तिला करमल जरा. बास हा मेक ठोका तिथं बास. हो
तर माईक
हो हो ती नवीन आता दावणी अशीच करणार.
थांबा मागं सरा ते गय ती एकतर तुम्ही या मध्ये मला तुडवल ती.
तर माईक अहो फाळक्या बिळक्या लागणार की. अहो थांबा वाय, सगळं सगळं करू, थांबा वाय. बांधून टाका की पहिली.
ऐक
गेल्याशी वाहून घे त्यातनं.
ऐक हो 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 हो
घे वाहून त्यातनं. थांबा थांबा, घे वाहून त्यातनं.
ऐक मेका तुटत्याल
त्यातनं वाहून घे. घे डबल वाहून.
ती मेक सकटा जाईल.
आये वाहते त्यातनं ते.
हो हो
चल, मग घे तर माईक.
हा घ्या गुंजरून घ्या. हो पडल.
नाही पडत. सर सर आता बाद झालं तिथं. सर ये, सर ये पुढे मग घे.
हा
बस बस
हो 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 बास बास बास. हो
हो गे. कोणी दिलं सोडा, दिलं सोडा.
हो दिलं सो दिलं.
अहो, एवढं नाही. तिला काय दिलं सोडा.
हा आता शांत झाली. तिला हळद लावा जरा, तिच्या ह्याला लागलंय थोडस.
लावणार सगळं स्प्रे वगैरे सगळं लावून.
बांधली ते होय. हे जायला ही तरी लय गय भाऊ वापरू.
शान लाव.
कुठली काय? होय ती बी अहो अशीच किर असणार आहे.
लय किर डोंगरी जात हिला एका धोपटीनं
बघा कसा कसा आहे. हो.
नको नको गुलाल गेला आता काय आता नाही गुलाल गेला.
खाऊ दे आता, आता खाऊ दे जरा.
आता तेव्हा शांत होऊ दे. आम्ही कॅनल लहान नव्हतो,
काय करायचंय?
चॅनल लहान नव्हतो. हो.
गाडी आली की शांत?
आ, कुठली शांत दोनदा आली टपाव.
हे अशीच करते, त्यांना माणसांची सवय नाही ना अजिबात.
हा एक लक्षा थांब जरा.
बाबा लक्षणा लक्षा खूप अं, उडी टाकतो लक्ष.
बाबांचं बी समाधान होऊ दे की.
बाकी गुलाल अंगावर लावून घेतली. हा एक ऐक रे ओहो.
हो
बाबा राहिलेले दोन जातील इकडे व्हा तुम्ही.
अरे जात नाही तुझ्या आईला त्याच्या उलट ऐक.
बाबा ऐकणं माणसं माणसं.
हो बाबा हो.
ओ
ते असंच करणार आता, प्यायला जायचं त्याला.
नाही याला या तो बघायला आता जमिनी हल्ला
जा खाली.
हो तिकडे.
ऐक हो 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 त्या बघ याला.
बाबा बाबा राहिला तो परत.
कुठल्या गाईला प्यायला गेला? त्याची आई कुठली?
ठीक आहे, मधली मधली ती गाभी ती कोणाला बी पेत या मालक कोणाला पेतात ना.
ती काही पियत तिला. हो
हो मंगू, गप गप मंगू, आता शांत बस, आता जरा शांत बस.
कुठली आहे त्याची? ही आहे ना.
ही ही बारकी
हा.
आलं, आलं.
स्वप्नील पत्र्यांचा तो काय ते ना चंदर भरलेला त्या गाईला.
ए ऐक.
हा, चंद्रच आहे का? हा.
आणि त्या गाईला तो वेगळा भरला.
हो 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 अरे ऐक
हो.
तात्या ते जर गेली ना.
राहू थांबा, राहू द्या, सोडा सोडा मग.
त्याला मोकळं राहणार ना, पळाय बिळाय नाही.
वाघ, अरे.